एक साधा प्रश्न मी स्वतःला नेहमी विचारायचे, जर earning इतकी इझी असली असती तर सगळे श्रीमंत झाले असते ना? तर घरात बसून पैसा येतो, काम नाही, एफर्ट्स नाही, रिस्क नाही कोणतेही. हे ऐकायला जरी छान वाटलं, पण मला हे कधीच लॉजिकल वाटलं नाही, कारण housewife म्हणून मी इमोशनवर नाही तर लॉजिकवर डिसिजन घेते. म्हणूनच मी कोणताही earning promise सहज ॲक्सेप्ट करत नव्हते. आज मी सांगणार आहे earning promise मी का टाळले हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, मी मनीषा पाटील आणि मी housewife आहे. सध्या मी आता digital skill शिकते आहे. आपण घर, मूल, बजेट या सगळ्या गोष्टी सांभाळतो, पण आपल्याकडे risk घ्यायची luxury नसते, कारण जर आपण चुकलो तर त्याचा परिणाम पूर्ण घरावर होतो. म्हणूनच कोणी इझी earning promise दिलं तर आपल्या मनात लगेच प्रश्न निर्माण होतात की हे खरंच असेल का, हे खरंच आहे का, हे पॉसिबल होईल का? या सगळ्या गोष्टी housewife असो किंवा बिगिनर असो किंवा स्टुडंट असो यांच्या मनात येत असतात. तर ते मी कॉशियस होत नव्हते, फक्त मी earning promise का मानत नव्हते? हे काम खूप सिम्पल आहे, कोणी स्किलबद्दल बोलत नव्हतं, फक्त सांगायचे join करा, earning येईल. फक्त स्क्रीनशॉट दाखवले जात होते. प्रोसेस कुठे, लर्निंग कुठे, स्ट्रगल कुठे? अर्जन्सी क्रिएट केल्या जात होत्या, पण आजच join करा, उद्या लेट होईल. फ्युचरबद्दल कोणीच बोलत नव्हते. सगळे सक्सेसफुल हे मला फेक वाटायचं. हे सगळं ऐकून माझ्या मनात एकच वर्ड यायचा, हे रिस्की असू शकतं आपल्यासाठी, हाऊसवाईफसाठी हे रिस्की असू शकतं. नंतर मला एक गोष्ट खूप क्लिअर झाली, earning is equal to result, skill is equal to process. Result instant हवा, पण प्रोसेस करायची तयारी नसेल तर ते टिकून राहत नाही. मी ठरवलं, मला पैसा लगेच नको होता, मला डायरेक्शन हवी होती. मला डायरेक्शन असेल तर पैसा कधी ना कधी तरी येतो. म्हणूनच मी earning promise शोधणं बंद केलं. मी शोधायला सुरुवात केली ते learning, guidance, step by step growth and focus बदलला. आज किती कमवणार यावरून आज मी काय शिकणार यावर मी आले आणि मी इथेच माझा माइंडसेट कम्प्लिटली बदलला. तर skill paisa हे ई लर्निंग प्लॅटफॉर्म, त्याच वेळेस माझं त्याकडे लक्ष गेलं आणि या डिजिटल स्किल लर्निंग प्लॅटफॉर्मवर मी इथे जॉईनिंग केले. इथे एक गोष्ट वेगळी वाटली, कोणी earning promise देत नव्हतं. इथे स्पष्ट सांगितलं जात होतं की तुम्ही पहिले skill शिका, मग ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला आपोआप येईल. आणि हेच मला हवं होतं. आधी ट्रस्ट. Skill paisa government register आहे म्हणजे earning guarantee नाही, पण फेक नसल्याची खात्री आहे. हाऊसवाईफसाठी हा ट्रस्ट फॅक्टर खूप इम्पॉर्टंट असतो. मला अर्निंगपेक्षा सेफ्टी जास्त इम्पॉर्टंट वाटली. का? कारण आपण आधी हाऊसवाईफसाठी ट्रस्ट बिल्ड करणं हे फार महत्त्वाचं असतं. आज मी अजून शिकते, मी अजून earning स्क्रीनशॉट दाखवत नाही, पण आज माझ्यासाठी क्लिअरिटी आहे. आज मला माहीत आहे मी काय शिकते, काय शिकवते आणि पुढे काय करू शकते. ही क्लिअरिटी skill paisa या डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्ममुळे मला मिळाली आहे. तर जर तुम्हीही माझ्यासारखे housewife असाल आणि earning प्रॉमिसवर विश्वास ठेवत नसाल तर तुम्ही वीक नाही, तुम्ही स्मार्ट आहात. आज मी अजून शिकते आहे आणि मी अजून earning दाखवत नाही, पण आज मला कॉन्फिडन्स आहे की housewife म्हणजे डिस्परेट नाही. आपण शॉर्टकट शोधत नाही, आपण ग्रोथ शोधतो आहे. कारण skill शिकणं माझ्या सेल्फ रिस्पेक्टशी मॅच होत आहे आणि आज स्वतः काही शिकल्याशिवाय काही गोष्टींमध्ये रिझल्ट मिळत नाही. तर तुम्हीही माझ्यासारखे housewife असाल आणि earning प्रॉमिसेसवर विश्वास ठेवत नसणार तर तुम्ही वीक नाही आहात, तुम्ही स्मार्ट आहात. या चॅनलवर मी earning dreams नाही तर real mindset plus real skill share करणार आहे. अशा ऑनेस्ट व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या हाऊसवाईफला शेअर करा जिला आज डायरेक्शनची हवी आहे, डायरेक्शन.